कोल्हापुरात भर दिवसा नेहमी गजबजलेल्या रंकाळ्यावर पाठलाग करून सशस्त्र हल्ला करत एकाचा निर्घृण खून करण्यात आलाय. ही घटना साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडली आहे. भर रंकाळा चौपाटीवर नागरिकांच्या डोळ्यासमोर सशस्त्र तरुणावर हल्ला करण्यात आला. अजय शिंदे असं मृत झालेल्या तरुणाचं नाव आहे. यादवनगरातील टोळी युद्धातून हा प्रकार घडल्याची प्राथमिक माहिती समोर येते. पूर्ववैमनस्यातून हा खून झाल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. दरम्यान आज सकाळीच कोल्हापुरातील शहरातील हुतात्मा पार्कमध्ये ओढ्यात शिर नसलेला मृतदेह आढळला होता. त्यानंतर आता तरुणाचा खून झाल्यानं शहरात खळबळ उडाली आहे. चोवीस वर्षीय तरुणीचा संशयास्पद मृत्यू. दरम्यान कोल्हापुरात शनिवारी पोस्ट ऑफिसजवळ वैष्णवी लक्ष्मीकांत पवार वय चोवीस हिचा सी पी आरमध्ये उपचारादरम्यान संशयास्पद मृत्यू झाला. आज घडलेल्या घटनेनं खळबळ उडाली आहे. वैष्णवीच्या अंगावर मारहाण झाल्याच्या खुणा असल्यानं मारहाणीत तरुणीचा मृत्यू झाला असावा असा संशय व्यक्त केला जातोय. वैष्णवी खासगी बँकेत नोकरीला होती. आज सकाळी तिला नातेवाईकांनी उपचारासाठी सी पी आरमध्ये दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. तिच्या अंगावर मारहाणीच्या खुणा दिसत असल्याचं सी पी आरमधील डॉक्टरांनी पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी मृतदेहाची पाहणी करून मृत वैष्णवीची आई शुभांगी लक्ष्मीकांत पवार वय पन्नास आणि भावाला चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. कोल्हापूर प्रतिनिधी मराठी S news.